नमस्कार मित्रांनो, इयत्ता चौथी व इयत्ता सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचे वेळापत्रक आपल्यासमोर आलेले आहे. ही परीक्षा रविवार दिनांक 26 एप्रिल 2026 रोजी होणार आहे. इयत्ता चौथी व इयत्ता सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचे दोन पेपर होणार आहेत. पेपर 1मध्ये प्रथम भाषा म्हणजेच मराठी व गणित हे दोन विषय समाविष्ट असणार आहेत. प्रथम भाषा मराठीचे 25 प्रश्न हे 50 मार्कासाठी असणार आहेत, तर गणित विषयाचे 50 प्रश्न हे 100 मार्कासाठी असणार आहेत. दोन्ही विषयाचे मिळून 75 प्रश्न हे 150 गुणांचे असणार आहेत, म्हणजेच एक प्रश्न हा 2 गुणाचा असणार आहे. पहिला पेपर हा 26 एप्रिल रोजी सकाळी 11 ते 12:30 या वेळेत होणार आहे. म्हणजेच पहिला पेपर सोडवण्यासाठी विद्यार्थ्यांना 1.5 तासाचा वेळ मिळणार आहे. तर दुसरा पेपर हा तृतीय भाषा म्हणजेच इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी या दोन विषयावर असणार आहे. तृतीय भाषा इंग्रजी या विषयावर आधारित 25 प्रश्न हे 50 गुणासाठी असणार आहेत, तर बुद्धिमत्ता चाचणीमधील 50 प्रश्न हे 100 गुणासाठी असणार आहेत. म्हणजेच दुसरा पेपर देखील 75 प्रश्नांचा हा 150 गुणासाठी असणार आहे. दुसरा पेपर हा त्याच दिवशी म्हणजेच रविवारी 26 एप्रिल रोजी दुपारी 2 ते 3:30 या वेळेत होणार आहे. या पेपरसाठी सुद्धा विद्यार्थ्यांना 1.5 तासाचा वेळ मिळणार आहे. अशा प्रकारे इयत्ता चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षेचे वेळापत्रक हे असणार आहे. या परीक्षेसाठी ऑनलाईन व ऑफलाईन आवेदनपत्र भरण्याचे वेळापत्रक आपण पाहणार आहोत. नियमित शुल्कासह 30 डिसेंबर 2025 ते 2 फेब्रुवारी 2026 पर्यंत आपणास आवेदनपत्र भरता येतील. तर विलंब शुल्कासह 3 फेब्रुवारी 2026 ते 17 फेब्रुवारी 2026 पर्यंत भरता येतील. अतिविलंब शुल्कासह 18 फेब्रुवारी 2026 ते 23 फेब्रुवारी 2026 पर्यंत भरता येतील. तर अतिविशेष विलंब शुल्कासह 24 फेब्रुवारी 2026 ते 28 फेब्रुवारी 2026पर्यंत भरता येतील. दिनांक 28/2/2026 नंतर मात्र कोणत्याही परिस्थितीत ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरता येणार नाहीत. शिष्यवृत्ती परीक्षा संदर्भाने नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.